नमस्कार. आज आपण स्वामी समर्थांच्या एका अत्यंत शक्तिशाली मंत्रावर जरा सविस्तर बोलणार आहोत.
हो, नक्कीच.
आपल्याकडे जी माहिती आहे, स्वामी समर्थ मंत्र अर्थ आणि फायदे यावर आधारलेली, त्यातून आपण ह्या मंत्राचा अर्थ, त्याची शक्ती आणि काय म्हणतात त्याला, त्यामागची जी भावना आहे ती समजून घेऊया.
बरोबर.
कारण हे केवळ शब्द नाही येत नाही का, तर यात श्रद्धा, ऊर्जा आणि स्वामी कृपेचा अनुभव आहे असं यात म्हटलंय.
अगदी.
मंत्र आहे ॐ आब्रह्म परंतपार पूर्ण ब्रह्मस्वरूप समर्थ श्री स्वामी समर्थाय नमः. तर सुरुवात करूया याच्या अर्थापासून. काय सांगाल?
हो, हा मंत्र जरी मोठा वाटला तरी त्याचा प्रत्येक शब्द म्हणजे खूप महत्वाचा आहे. ओम पासून सुरुवात होते, जो विश्वाचा मूळ ध्वनी आहे. सुरुवात आणि शेवट सगळं त्यात आहे. मग आ ब्रह्म म्हणजे अगदी सृष्टीच्या सुरुवातीपासून आणि परंतपार म्हणजे तिच्या शेवटपर्यंत. म्हणजे बघा, काळ आणि अवकाश सगळं व्यापून टाकणारं अस्तित्व.
अच्छा, म्हणजे सर्वव्यापी असं काहीसं.
एक्झॅक्टली. परब्रह्म आहेत, ज्यात काहीच कमी नाही, अपूर्णता नाही.
ओके. म्हणजे मग समर्थ हा शब्द आलाय, त्याचा अर्थ केवळ शक्तिशाली एवढाच नाहीये?
नाही नाही. समर्थ म्हणजे केवळ शक्तिशाली नाही, तर सर्व क्षमता असलेले, म्हणजे जे काहीही करू शकतात. सर्व शक्तिमान.
सर्व शक्तिमान. आणि सद्गुरू, त्याचा काय अर्थ घ्यायचा?
सद्गुरू म्हणजे जे आपल्याला योग्य मार्ग दाखवतात. नुसतं ज्ञान नाही देत, तर दिशा देतात, आपल्या आतला मार्ग उजळवतात. आणि शेवटी श्री स्वामी समर्थाय नमः, म्हणजे अशा स्वामींना आमचा आदरपूर्वक नमस्कार.
म्हणजे हा पूर्ण मंत्र एका प्रकारे स्वामींचं स्वरूप आणि त्यांचं कार्य सांगतोय.
अगदी बरोबर. त्यांचं संपूर्ण वर्णन आहे त्यात.
आपल्या माहितीमध्ये स्वामींना अवधूत परंपरेतील महान सिद्धयोगी असंही म्हटलंय. आता हे शब्द थोडे जड वाटू शकतात. सिद्धयोगी म्हणजे नेमकं काय?
हो, सांगते थोडक्यात. अवधूत परंपरा म्हणजे असे संत जे सामाजिक नियमांच्या पलीकडे गेलेले असतात, एकदम मुक्त. आणि सिद्धयोगी म्हणजे असा योगी ज्याने केवळ शारीरिक नाही तर मानसिक आणि आत्मिक शक्तींवर पण पूर्ण ताबा मिळवलाय.
अच्छा.
ज्यांच्याकडे अतिंद्रिय शक्ती असतात असं म्हणतात. तर मंत्रात जी मन, शरीर, आत्मा शुद्ध करण्याची शक्ती सांगितली आहे ना, ती याच सिद्धयोगी स्थितीचा परिणाम असू शकते.
हे फारच इंटरेस्टिंग आहे. म्हणजे मंत्रजप हा फक्त वरवरचा नाही, तर आतून सिद्धी करतो.
हो.
माहितीमध्ये स्वामींच्या एका संदेशावर पण भर दिलाय, तू फक्त जप कर, मी सगळं सांभाळीन. या आश्वासनामागे काय भावना आहे असं वाटतं?
यामागे आहे शरणागती, खरी शरणागती. म्हणजे आपलं कर्तेपण, आपल्या चिंता सगळं काही स्वामींवर सोपवणं. तोंडी नाही तर अगदी मनापासून.
हा मंत्र त्या शरणागतीचा एक साधन आहे. आपण जप करतो तेव्हा मी करतोय हा भाव जातो आणि स्वामी करून घेतायत असं वाटायला लागतं.
ओके.
यातूनच स्वामी केवळ गुरु नाहीत, तर ते आपले रक्षणकर्ते आहेत, परमेश्वर आहेत, हा विश्वास वाढतो.
आणि याच विश्वासामुळे लोक संकटातून बाहेर पडतात, बरोबर? जसं माहितीमध्ये आहे की आर्थिक, आरोग्याच्या किंवा मानसिक अडचणींवर हा मंत्र प्रभावी ठरतो.
हो, अगदी. कारण जपाने काय होतं, मन शांत होतं, विचारांना एक स्थिरता येते, नकारात्मक विचार बाजूला जातात आणि एक सकारात्मक ऊर्जा जाणवायला लागते.
हो.
ही ऊर्जा फक्त मानसिक नसते बरं का, ती शारीरिक पातळीवर पण जाणवते. उत्साह वाढतो. यालाच आपण पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स म्हणू शकतो.
म्हणजे आतून एक शक्ती जागृत होते.
हो, आपली मूळ आंतरिक शक्ती जागृत होते आणि मग स्वतःच्या अंतरात्म्याशी एक कनेक्शन, एक जोड जाणवायला लागते.
म्हणजे हे फायदे तात्पुरते नाहीत, तर खोलवर परिणाम करतात. मनाची स्थिरता, भीती कमी होणं, घरात सकारात्मकता, रक्षण, साधनेत मदत, हे सगळं शक्य आहे. काही लोक तर चमत्कारांबद्दल पण बोलतात.
हो, चमत्कार म्हणजे काहीतरी अनपेक्षित, अतर्क घडणं. माहितीनुसार हे स्वामींच्या कृपेमुळे होतं. एखादी मोठी अडचण अचानक सुटते किंवा एकदम मार्ग सापडतो. हे अनुभव अर्थातच व्यक्तीवर अवलंबून असतात, पण जप करणाऱ्याची श्रद्धा आणि मंत्राची ऊर्जा यांचा तो परिणाम असतो असं मानलं जातं.
हे सगळं ऐकून नक्कीच अनेकांना हा जप सुरू करावासा वाटेल. तर हा जप कधी आणि कसा करावा याबद्दल काही सोप्या टिप्स आहेत का आपल्या माहितीमध्ये?
हो, आहेत की. वेळ महत्वाची आहे. रोज सकाळी किंवा रात्री झोपण्यापूर्वी, शक्यतो अंघोळ करून शांत वेळी जॉब करावा. पण गरज असेल तेव्हा कधीही चालतो, म्हणजे निर्णय घेताना, संकटात, आजारपणात.
अच्छा, आणि पद्धत?
पद्धत सोपी आहे. शक्य असेल तर स्वामींच्या फोटो किंवा मूर्तीसमोर बसावं, शांत चित्ताने, पूर्ण श्रद्धेने. किमान 108 वेळा, म्हणजे एक माळ जॉब करावा. संख्या महत्वाची आहे, पण त्याहून जास्त महत्वाचा आहे तो भाव, ती श्रद्धा.
बरोबर. आणि जप करताना मनात काय विचार ठेवायचा, काय भावना असावी?
हो, त्यासाठी दोन महत्वाचे संदेश आहेत. एक म्हणजे स्वामींचं आश्वासन, मी आहे, काळजी करू नकोस, फक्त श्रद्धा ठेव, नामजप कर.
मी आहे.
हो. आणि दुसरं, संरक्षणाची खात्री, तुझं रक्षण मी करीन, संकट नाहीशी होतील. ही भावना मनात ठेवून जप केला तर तो अधिक प्रभावी होतो, कारण त्याने आपली एकाग्रता आणि विश्वास वाढतो.
म्हणजे हा मंत्र फक्त एक धार्मिक क्रिया नाहीये तर?
नाही नाही, तो एका मोठ्या तत्वज्ञानाचा भाग आहे. तो आपल्याला, आपल्या अस्तित्वाला एका मोठ्या शक्तीशी जोडतो.
अगदी. म्हणजे एक प्रकारचा सेतू आहे हा.
बरोबर. तो आपल्याला आठवण करून देतो की आपण एकटे नाही आहोत आणि एका मोठ्या योजनेचा भाग आहोत.
खरंय.
या सगळ्या माहितीमुळे मंत्राकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलतो. आणि शेवटी तुम्ही जे म्हणालात, स्वामींचं ते आश्वासन, मी सांभाळेन, त्यावर एक विचार खरंच मनात येतो की जर ते स्वतःच असं म्हणतायत तर आपण कशाची काळजी करतो?
बरोबर.
यावर प्रत्येकाने विचार करायला हवा, नाही का?